नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील गांधीनगर इथल्या साई वसनशाह मंडळाने प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराची प्रतिकृती उभारली आहे. हे मंडळ नेहमी सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असते. आजपर्यंत गणेशोत्सवामध्ये पारंपरिक पद्धतीनेच मिरवणूक काढली जाते. कोणत्याही प्रकारचे कर्णकर्कश वाद्यांचा वापर केला जात नाही किंवा कोणतीही डीजे, विचित्र गाणी वाजवली जात नाहीत. आजपर्यंत प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्राचीन मंदिरांची प्रतिकृती करून मंदिर परिसरामध्ये धार्मिक गाणी लावून परिसर स्वच्छ आणि धार्मिक वातावरणात ठेवला जातो. हे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी आजपासून खुले करण्यात आले आहे. तरी गांधीनगर व परिसरातील सर्व भाविकांनी दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळाच्या वतीने करण्यात आले आहे. हे मंदिर उभारण्यासाठी रवी ककिरा, नरेश लालवाणी, रवी गणवाणी, शंकर चानवानी, अमित पाठेजा, राजेश दुर्गया, दीपक आडवाणी, राकेश हरचंदणी, ओमी चावला, रवी कुकरेजा, दीपक सेवानी, संजय कटियार, विकी ठाकूर, संजय आहुजा, अजय तहल्यानी, आशिष निरंकारी यांच्यासह मंडळाचे सर्व कार्यकर्ते यांचे मोलाचे सहकार्य लाभले.